शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने पूनम गेट येथे जन आक्रोश आंदोलन करण्यात आले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद गेटजवळ जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन पक्षप्रमुख uddhav thakeray यांच्या आदेशानुसार व संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या सूचनेनुसार करण्यात आले. महाराष्ट्रातील भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात उपनेत्या अस्मिता गायकवाड, जिल्हा प्रमुख अजय दासरी, संभाजी शिंदे, गणेश वानकर, धनंजय डिकोळे, संतोष पाटील, उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय गणेशकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आले. यावेळी जय भवानी जय शिवाजी, बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे जिंदाबाद, भ्रष्ट मंत्र्यांचा धिक्कार असो, भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
महायुती सरकारचा धिक्कार असो. अरे चड्डी बनियन गँगचा, चड्डी बनियन गँगचा, चड्डी बनियन गँगचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. अरे ताकद कुणाची?
यावेळी महिला आघाडीच्या सीमा पाटील, प्रताप चव्हाण, रवी कांबळे, विक्रम काकडे, संजय पौळ, नजीर शेख, अमिता जगदाळे, मंगल मोरे, नाना मोरे, दत्ता माने, संतोष केंगनाळकर, दत्ता वानकर, सुरेश जगताप, लहू गायकवाड, पदाधिकारी व शेकडो शिवसैनिक उपस्थित होते.